उमेश दादा नमस्कार आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण?
उमेश दादा, सगळं झालं, मला काही विचारू नका, काही देऊ नका. तुम्ही काही देत भी नाही, नुसते विचारता बोलता. मग स्वर्ग घ्या. <laughs> मला ना ते चॅटिंग करताच येत नाही ह्याच्यावरती उमेश दादा. चॅटिंग करून नाही का बोलताच येत नाही. नका काही. <laughs> काही म्हणायला कमेंटच नाही असं बोलणार आहेत पुढे. झाला का मुंबई दौरा? बोला, कमेंट करा. मुंबईमध्ये आलोय तर तुम्हाला काही बघवना काही, लगेच झाला की मुंबई दौरा म्हणतात राव. <laughs> मग तुम्हीच सांगितलं होतं ना येणार आहेत असं. ट्रेन आली. मग आलोयच की राव. <laughs> कुठे आहेत? मेसेज करून सांगा कुठे आहेत मुंबईला? बसा मग त्यात आले तर. <laughs> मुंबईवरून इकडे या, तुम्हाला पाठवले आहे ते इकडनं.
नको मला. मी त्यात फक्त दुसऱ्या देशात राज्यात जातानाच बसतो. बो. <laughs> मी हाय बघा. आत्ता कुठे सांगू बार बार. मेसेज करून सांगा व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपला मेसेज करून सांगा. हम्म. नको तिथे तुम्ही यालच बाबा. तुमच्याकडे गाडी आहे, तुम्ही या ना. अय्यो, ऐकले बाबा पाच जणांनी. <laughs> ऐकू दे, त्यात काय. त्यांनी पण कमेंट करावी, बोलावं. दोघे गेले पाहून आहेत सात जण.
बालाजी भुतेकर, बालाजी दादा नमस्कार आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? उमेश राव राम राम. बालाजी दादा, जेवण झालं का? हो बालाजी दादा, झालं माझं जेवण. शतपावली इकडे आलो बाहेर फिरायला. राव म्हणू नका राव, मला एक तर पाहिजे ती मुंबईची पोरगी मिळेल ना? <laughs> जावाई, <laughs> मुंबईची जावाई. बालाजी भुतेकरजी नमस्कार. मिळेल मिळेल उमेश दादा मिळेल. अय्यो, अकरा दहा अकरा <laughs> पंधरा होते. तुम्ही स्वागत करत नाही ना, म्हणून गेले. क्लिअर का दिसत नाही? लाईट आहे बाबा. बालाजी दादा, लाईट आहे ना इथे, हे बघा, त्याच्यामुळे क्लिअर नाही दिसत.
उमेश दादा. आणि आम्हाला <laughs> ताई आल्या नाही. ते हे झालंय उमेश दादा, मोबाईल खराब झालाय माझा. उमेश दादा, तुम्हाला काही तुम्हाला काही तर तुम्हालाच घ्या, मला काहीच तर आता दोन चार नऊ तोळे काहीतरी सोनं घ्या. ते येतात, ते कमेंट करतात, ते फक्त आपण वाचायचं. जेवले का, आपले जर ओळखीचे असले ना तर आपण मैत्रिणीसारखं बोलतो त्यांच्यासोबत.
हं. काय परत बोल ना.
ते कमेंट करतील तेव्हा.
आता कोण नाही का?
आहेत, तीनच लोक आहेत, येतात जातात ते.
कोण नाही का आता?
कोणाला सांगतात? ताई आहे तिथे माझ्यासमोर. कोण म्हातारे, आता कोण नाही का?
आज जाधव मावशी कुठे गेली?
नाही नाही नाही, युट्यूबला नाही आहेत, त्या टीचर आहेत. <laughs> युट्यूबला नाही. चल. टीचर आहेत का? अरे वाह, मास्तरीनबाई नमस्कार. त्या मला सांगतात मला कमेंट वाचून दाखवा, कोण कोणासोबत बोलताय तुम्ही. लाईक लाईट गेली. अय्यो, कोण आले बघा, कोण आलाय. महेंद्रा. पाहुणे आलेत. कोण आलेत पाहुणे?
मग तुम्ही थांबता का?
मी आहे नवी मुंबई. हो का?
मावशी थांबते का तू?
कळंबोली. कशाला?
मी पाण्याची बॉटल घेऊन येते.
हां, लवकर ये. या इकडे उमेश दादा, का नाही येत मग? म्हणू काही म्हणते. हो, मला सांगते इथेच थांब, पाण्याची बॉटल घेऊन येते, फिरायला चाललोय ना. <laughs> सायकलमध्ये भरती की काही हवा? <laughs> नाही भरली ती संध्याकाळी. संध्याकाळी घेतली भरून. घरी गेली पाण्याची बॉटल घ्यायला. या ना उमेश दादा, एवढं मुंबईला आले तर या ना काही. हे बघा, बॉटल घेऊन आले आता. विचारा ना उमेश. मा
उमेश काका,
मामा बोल तुम्ही.
मामा जेवले का तुम्ही?
जेवले का? ये आमच्याकडे.
या आमच्याकडे कधीतरी सुट्टी असेल तर.
मुंबईला आले ते तरी येत नाही बघ.
अहो काका, एक मिनिटांचं काम आहे, लगेच या तुम्ही.
<laughs>
काय दिलं?
थांब जरा, थांब जरा. काय रे, बोललो मी तर बाबा. काय रे, जेवलो मी तर बाबा. ते जेवले असं म्हणतात.